शहरातील काही भागातील सिमेंट व डांबरी रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे बांधकामाच्या दोन वर्षातच त्यांची दुरावस्था झाली आहे महापालिकेने पावसाळ्यापूर्वी शहरासाठी कोणतीही खबरदारी घेतली नाही त्यामुळे पावसाळ्यात लोकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले काही ठिकाणी नाले तुंबले आणि घरांमध्ये आणि दुकानांमध्ये पाणी पसरले मालाची नासाळी झाली आणि अन्नधान्याचा प्रश्न निर्माण झाला नियोजनातील शून्य दूरदृष्टीमुळे शहराचा विकास थांबला असल्याची प्रतिक्रिया पश्चिम नागपूर ते आमदार विकास ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली नागपूर महापालिकेच्या गलथान कारभारावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे ऐकूयात ते आणखी काय बोललेत पत्रकार परिषद घेण्याचं औचित्य असं की आपण पाहिलं असेल की मागच्या दोन आठवड्यामध्ये जो दो पाऊस झाला आणि त्या पावसामुळे नागपूर शहराची स्थिती काय झाली आणि नागपूर शहराचा असली चेहरा विकासाचा हा समोर आला आपण पाहिलं असेल की नागपूर शहरामध्ये मागील दहा वर्षात कोट्यावधी रुपयाची विकासकामं झाली परंतु त्या विकास कामांमुळे या शहरातील जनतेला काय फायदा झाला या शहरातील जनता सुरक्षित आहे का या शहरातील जनतेचा जीव सुरक्षित आहे की धोक्यात आहे हे समोर आलं आणि याला दोषी कोण आहे तर प्रशासन आणि प्रशासनावर पकड नसलेले राजकीय नेते प्रशासनातले अधिकारी आणि कंट्राटदार यांच्या ज्या भोंगळ कारभारामुळे जो मलाई खाण्याचा धंदा आहे त्याच्यामुळेही नागपूरकरांवर परिस्थिती ओढवलेली आहे मित्रांनो आपण पाहिलं असेल की अनेक ठिकाणी रस्ते झाले मग ते सिमेंटचे असो डांबराचे असो ते रस्ते दोन वर्षातच निकामी झाले रस्त्यांवर भेगा पडल्या शहरातल्या पूर्ण स्ट्रॉंग वॉटर ड्रेन या पूर्ण चोक आहेत महानगरपालिकेने पावसाळ्याच्या आधी कुठलीच दक्षता घेतली नाही आणि म्हणून आपण पाहतो हो की आज हे सगळे चोकेज आहे त्याच्यामुळे चांगचा चांगल्या घरांमध्ये पाणी घुसलं आहे त्यांच्या सामानांचं नुकसान होतं आहे गोरगरीब लोकांच्या झोपड्यांची तर सोडूनच द्या पण ज्यांचे दोन दोन कोटीचे बंगले आहे ते सुद्धा गडरलाईन आणि स्टॉमडेनमुळे त्रस्त आहे मेट्रोचं काम झालं अनेक ठिकाणी मेट्रोच्या कॉलममुळे या गडरलाईन न्यस्तनाभूत करण्यात आल्या तर मला वाटतं की नियोजन शून्य जी दूरदृष्टी आहे त्याच्यामुळे हा झालेला सत्यानाश शहराचा आहे आणि याला कारणीभूत कोण आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे मित्रांनो या शहरामध्ये चिकनगुनिया डेंगूचा थैमान आहे हा चिकनगुनिया डेंगू कशामुळे झाला आहे याला जबाबदार कोण या शहरातील स्वच्छता होत आहे काय कचरा उचलणाऱ्या कंपन्या या दहा दहा दिवस कचरा उचलत नाही त्यामुळे या शहरातील जनतेचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं की आपण या परिस्थितीत नागपूर शहराचे बेहाल होण्यापेक्षा आपण प्रशासनाने याकडे लक्ष देऊन आज काय नेमकं या नागपूर शहरातल्या मूल लोकांना मूलभूत सोयी पाहिजेत त्याकडे पाहण्याची गरज आहे आणि तसा प्लॅन तयार करून मला वाटतं की येणाऱ्या दिवसांमध्ये या शहराचा विकास झाला पाहिजे नागपूर शहरामध्ये याच्या आधी अनेकदा पाऊस झाला अशी परिस्थिती कुठेही आलेली नव्हती परंतु या दहा वर्षातच ती परिस्थिती का आली या दहा वर्षात विकासाचे कामं झाले त्याच्यामुळे लोकांच्या घरात पाणी शिरून झालं काय म्हणून याच्यासाठी पूर्ण चौकशी करण्याची गरज आहे एक प्रशासनाने मास्टर प्लॅन बनवला पाहिजे की प्रत्येक वस्त्यांमधील पाण्याचा निचरा होऊन तो नाल्यामध्ये कसा जाईल प्रत्येक वस्त्यातील आपण जे गडर लाईन्स आहे त्या निकामी झाल्या आहेत काय त्या दुरुस्त करून नवीन टाकल्यामुळे तेथील लोकांचं आरोग्य सुरक्षित राहील का या सर्व गोष्टींसाठी एक मास्टर प्लॅन बनवण्याची गरज आहे आणि कोणतंही विकासाचं काम करत असताना त्या विकासाच्या काळा कामामुळे जनतेला काही नुकसान पोचेल काय आपण पाहायला असेल की सिमेंटच्या रस्त्यांचे थर दिले दोन भागातलं पाणी पूर्ण दोन भागातच राहून आलं त्याचा निचराच नाही होत ते नाल्यापर्यंत पोहोचतच नाही तर अशी परिस्थिती का बरं आली याची पूर्ण चौकशी व्हावी आणि येणाऱ्या ना दिवसांमध्ये नागपूरवासियांचा जीव सुरक्षित राहावा यासाठी सरकारनं प्रशासनानं एक मास्टर प्लॅन बनवावा अशी आमची मागणी आहे महान्यूज सेव्हनकरिता पर्सन प्रतीक कर सह रिंकू पांतावणी नागपूर अपने वेडिंग प्लान को ये फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट ग्री रिसॉर्ट्स एंड लॉन के साथ जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन यहां आपको मिलेगा किनार पुल साइड पार्टी करने का मौका विद वाटर स्लाइडर बोटिंग पैडल बेबी पूल स्विमिंग पूल एंड क्रेजीएस्ट रेन डांस विद डीजे सिर्फ इतना ही नहीं यहां आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है मॉडिफाइड जी ब्राइड एंड किड्स एंटरटेनमेंट फ्री राइड भी साथ ही यहां आपके गेस्ट के लिए उपलब्ध है डिलेक्स रूम्स एंड हॉल्स फोर ए सी टू बी एच के कॉटेजेस वेल डिजाइन डाइनिंग एंड डॉर्मेटरी एंड बेनिफिट हॉल और वेडिंग अरेन्जमेंट के साथ साथ ये लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल well डेकोरेटेड साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद यार्ड भी उपलब्ध तो इतना सब कुछ मिलेगा वो भी सिर्फ एक ही छत के नीचे तो अब देर किस बात की आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजोर्ट एंड लॉन के साथ फॉर मोर डिटेल्स एंड बुकिंग्स प्लीज कॉन्टेक्ट किशोर ठाकुरदास जेठवानी ऑन नाइन थ्री टू फाइव थ्री जीरो फाइव थ्री डबल फोर या कॉल करें सेवन नाइन सेवन टू फाइव एट फाइव वन नाइन सेवन